सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. चोवीस जुलै दोन हजार चोवीस बुधवार रोजी संकष्ट चतुर्थी आलेली आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या हितासाठी, आपल्या मुलांच्या भविष्यासाठी हिरव्या मुगाचा अतिशय प्रभावी आणि जबरदस्त असा उपाय करायचा आहे, ज्यामुळे मुलांचा अभ्यासात, नोकरीत भरभरून प्रगती होईल. मुलांच्या जीवनातील सर्व दुःख, संकटे, अडीअडचणी असतील गणपती बाप्पाच्या कृपेने नष्ट होतील. असा हा एकच उपाय आईने करायचा आहे. मुलं लहान असो, मोठी असो, अगदी लग्न झालेली मुलं असतील आणि आईला हा उपाय करायचा असेल तरी पण तुम्ही करू शकता. खूप छान सुंदर अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. चोवीस तासाच्या आत तुम्हाला रिझल्ट देऊन जाईल, शंभर टक्के रिझल्ट देऊन जाणारा हा उपाय आहे. प्रत्येक संकष्ट चतुर्थीला तुम्ही करू शकता. नाहीतर बुधवारी, मंगळवारी संकष्ट चतुर्थी आल्यावर अंगारक योगावर किंवा बुधवार गणपती बाप्पाचे आवडते प्रिय दिवस असतात मंगळवार आणि बुधवार. या दिवशी चतुर्थी आली तर अवश्य अवश्य आईने हे उपाय अवश्य करावे. तर या महिन्यात चोवीस चोवीस जुलै दोन हजार चोवीस बुधवार रोजी संकष्ट चतुर्थी आलेली आहे. प्रत्येक आईने हा उपाय करायचा आहे. या दिवशी आपण गणपती बाप्पाची विधिवत पूजा करायची आहे. अत्यंत फलदायी ठरत असते. पूजा करताना तुम्ही लाल रंगाचे वस्त्र परिधान करून पूजा केली तर अतिशय शुभ ठरते. गणपती बाप्पांना विधिवत अभिषेक करायचा आहे. हळदी, कुंकू, दुर्वा, अक्षता, फुले अर्पण करायचे आहे. फुलांमध्ये जास्वंदाचं फूल गणपती बाप्पांना खूप प्रिय आहे. तुम्ही जर या दिवशी गणपती बाप्पाला एक का होईना जास्वंदाचं फूल वाहिलं तर तुमच्या मनातील इच्छा ताबडतोब पूर्ण होईल. धूप, अगरबत्ती लावायची, नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर आरती करायची आहे. चुकूनही पूजेमध्ये तुळशीचा वापर करू नका. या दिवशी गणपती बाप्पाला स्वतःच्या हाताने एकवीस दुर्वांची जुडी बनवायची आणि गणपती बाप्पांना कधी पण कधी पण तुम्ही गणपती बाप्पाला दुर्वांची जुडी वाहताना त्याला हळदी कुंकू लावायचं आणि मग आधी गणपती बाप्पाच्या चरणी हळदी कुंकू व्हायचं, मग दुर्वांच्या जुडीला हळदी कुंकू व्हायचं, स्वतःच्या कपाळी हळदी कुंकू लावायचं आणि मग मनातली इच्छा बोलून उजव्या हाताने गणपती बाप्पाच्या चरणी ती दुर्वांची जुडी अर्पण करायची असते. अशाच पद्धतीने गणपती बाप्पाला कधी पण दुर्वा अर्पण कराव्या करायच्या म्हणून कधी पण दुर्वा अर्पण करू नका. नुसत्या ठेवून दिल्या बाप्पाजवळ, बाप्पावर, बाप्पाच्या डोक्यावर असं करू नका. गणपती बाप्पाला दुर्वांची जुडी वाहताना पण एक नियम असतो. आधी दुर्वांच्या जुडीला हळदी कुंकू व्हायचं. हळद आणि कुंकू गणपती बाप्पाला खूप प्रिय आहे, म्हणून हळदी कुंकू व्हायचं. त्या दुर्वांच्या जुडीबरोबर एखादं जास्वंदाचं फूल किंवा जे तुमच्याकडं लाल रंगाचं, पिवळ्या रंगाचं फूल असेल त्या जुडीबरोबर घ्यायचं आणि ते बाप्पाला व्हायचं. अशा पद्धतीने तुमची लवकर मनोकामना पूर्ण होते. तर आता प्रत्येक आईने किंवा घरातील मोठ्या व्यक्तीने आपल्या मुलांसाठी हा उपाय केला तरी चालेल. या दिवशी तुम्हाला हा उपाय सकाळी संध्याकाळी केव्हा पण केला तरीही चालेल.
तर या उपायासाठी तुम्हाला लागणार आहे ते म्हणजे हिरव्या रंगाचे कापड लागणार आहे. तुम्हाला लहानसे हिरव्या रंगाचे कापड घेतले तुम्ही तरी चालेल, धुतलेलं असलं तरी चालेल, पण स्वच्छ कपडा घ्यायचा आहे. बाकी इतर ठिकाणी आपण वापरलेला कापड असेल तो घेऊ नका. चांगला कॉटनचा एक कपडा आणून ठेवायचा आहे. मीटरभर कपडा आपल्या घरात कॉटनचा हिरव्या रंगाचा आणूनच ठेवा. आणि आपल्याला लागणार आहे ते म्हणजे हिरवे अख्खे मूग. आपल्याला मुगाची डाळ घ्यायची नाही तर अख्खे हिरवे मूग घ्यायचे आहे. मूग घेताना ते तुटके फुटके नसावे, अख्खे आपल्याला अखंड असलेले हिरवे मूग घ्यायचे आहे. आपल्या मुलांवरची संकटे दूर व्हावीत, नजर दोष दूर व्हावा, तसेच त्यांच्या जीवनातील अडचणी नष्ट व्हाव्यात यासाठी हा उपाय करायचा आहे. तुमच्या मुलांना जर मनासारखे मार्क मिळत नसतील किंवा मुले खूप किरकिर करत असतील, अभ्यासामध्ये त्यांची प्रगती होत नाही, नोकरी त्यांना मिळत नाही मनासारखी, किंवा त्यांच्या लग्नाकार्यात अडथळे येत असतील किंवा लग्न झाल्यावर संतान प्राप्तीमध्ये त्यांना काही अडथळे येत असतील तर तुम्हाला हिरव्या मुगाचा हा उपाय जर केला तर खूप सुंदर अनुभव दिल्याशिवाय आल्याशिवाय राहणार नाही. अगदी चोवीस तासाच्या आत तुम्हाला रिझल्ट देऊन जाईल हा उपाय. मुलांच्या सर्व सर्व मनोकामना पूर्ण होतील हा असा उपाय आहे. तर आता काय करायचंय तुम्हाला, जेवढी मुलं आहेत तेवढ्या हिर हिरव्या रंगाचे कापड घ्यायचे, अगदी छोटे छोटे तुकडे घ्यायचे आहे. तुम्हाला दोन चौकोनी आकारातील दोन मुले असतील तर दोन कापडाचे तुकडे घ्या, तीन असतील तर तीन घ्या, एकच मूल असेल तर एकच कपड्याचा तुकडा घ्यायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला एकशे आठ एकशे आठ असे सेपरेट दोन मुलं असतील तर असे सेपरेट एकशे आठ एकशे आठ असे सेपरेट हिरव्या मुगाचे दाणे घ्यायचे आहे. मूग घेताना चांगले बघून घ्या. गणपती बाप्पा समोर आसन घेऊन बसायचं आहे. संकष्ट चतुर्थीला तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत म्हणजे चंद्रोदय होऊस्तोवर हा उपाय केला तरीही चालेल. आसन घेऊन बाप्पा समोर बसायचं आहे. आधी स्वतःच्या कपाळी हळदी कुंकू लावा, त्यानंतर बाप्पाला हळदी कुंकू लावा, बाप्पाला अक्षता फुलं अर्पण करायचं आहे. यानंतर आपण जे कापड घेतले आहे त्यामध्ये एकशे आठ हिरव्या मुगाचे दाणे बांधायचे. या कप हिरव्या कपड्याची एक पोटली तयार करायची आहे. त्यामुळे आपल्याला कापड घेताना एकशे आठ हिरवे मुगाचे दाणे बसतील एवढं छोटं मो छोटंसं कापड घ्यायचं आहे. तुम्हाला कळालंच असेल, एकशे आठ हिरवे मूग बसतील त्या कपड्यात, त्याची पोटली बांधता येईल एवढं कापड आपल्याला घ्यायचं आहे. तर काय करायचं, ती पोटली सोडून घ्यायची, एका प्लेटमध्ये ते मुगाचे दाणे ठेवायचे व गणपती बाप्पासमोर ते हिरवं कापड ठेवून द्यायचं आहे. एक मुगाचा हातात दाणा घ्यायचा, ओम गण गणपती नमः मंत्र जपायचा, गणपती बाप्पासमोर हिरव्या कपड्यात ते मूग ठेवायचं आहे. असं तुम्हाला एक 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 मुगाचा हातात दाणा घेऊन ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः मनापासून मंत्र जप करायचा आहे. मनात फक्त एवढीच भावना ठेवायची आहे, की माझ्या मुलांची भरभरून प्रगती होऊ दे, गणपती बाप्पा मी आज तुझा असा अशी सेवा करत आहे, माझ्या सेवेला लवकरात लवकर फळ मिळू दे, अशा हेतूने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. असा मंत्र म्हणत तुम्हाला एकशे आठ मुगाचे दाणे गणपती साम समोर गणपती बाप्पा समोर त्या हिरव्या कपड्यात ठेवायचे आहे आणि यानंतर जे मूग आहे त्या कपड्यामध्ये आपल्याला गाठ मारून ते बांधून ठेवायचे आहे. यानंतर गणपती बाप्पाला आपल्या मुलांचं नाव घेऊन त्यांच्या मागची इडापिडा निघून जावो, प्रगती हो, यांच्यावरील संकटे अडचणी दूर व्हाव्यात म्हणून आपल्याला प्रार्थना करायची आहे. संकटे अडचणी दूर व्हाव्या म्हणून तुम्हाला पाच मिनिटं तरी गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना करायची आहे. धूप दीप अगरबत्ती लावून हा उपाय करा. या दिवशी अखंड दिवा आपल्या देवघरात चालूच ठेवायचा आहे. नंतर ती पोटली बाप्पाच्या चरणाजवळ तशीच थोड्या वेळ राहू द्यायची आहे. जेव्हा तुमची मुलं झोपायला जातील तेव्हा ती पोटली काढून घ्यायची आहे बाप्पाच्या चरणाजवळून आणि तुमची मुलं ज्या उशीवर डोकं ठेवून झोपणार आहात आहेत त्या उशीखाली ती पोटली नीट ठेवून द्यायची आहे. बघा, ज्या मुलासाठी हा उपाय करत आहात त्याच मुलाच्या उशीखाली ही पोटली ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, गणपती बाप्पाची पूजा अर्चा करायची, म्हणजे देवघरातील पूजा अर्चा करून घ्यायची आणि आपल्याला ही पोटली घेऊन गणपतीच्या मंदिरात जायचं आहे. हा उपाय घरी पण करायचा आहे आपल्याला आणि आपल्याला दुसऱ्या दिवशी ही पोटली गणपती मंदिरात न्यायची आहे. असा दोन दिवसाचा हा उपाय आहे. काही वेळ लागत नाही तुम्हाला या उपायासाठी, पण खूप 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 प्रभावी उपाय आहे. प्रत्येक आईने हा उपाय करा. तर दुसऱ्या दिवशी ही पोटली घेऊन मंदिरात जायचं आहे. पुन्हा बाप्पासाठी काहीतरी गूळ खोबरं एखादं नारळ ठेवायचं असेल गणपतीच्या चरणी किंवा एखादं फळ घेऊन घ्या, एकवीस दुर्वांची जुडी, एखादं जास्वंदाचं किंवा लाल भडक रंगाचं जे फूल मिळेल तुम्हाला ते घेऊन आपल्याला गणपती मंदिरात जायचं आहे. मुलं लहान असतील, बरोबर येत असतील तर नक्की मुलांना घेऊन जा. आता मुलं नसल येत बरोबर तर तुम्ही एकट्या आईने हा उपाय केला तरी चालेल, वडिलांनी हा उपाय केला तरी काही हरकत नाही. मु मुलांसाठी मोठ्यांनी उपाय करायचा आहे हा. तर दुसऱ्या दिवशी आपल्याला गणपती मंदिरात ही पोटली घेऊन जायची आहे. विधिवत गणपती बाप्पाची मंदिरात तिथं शांत चित्ताने बसून पूजा करायची आहे. एखादा दिवा घेऊन गेलेला असेल बरोबर तर तो लावून द्यायचा आहे. नारळ अर्पण करा, एखादं फळ नेलं असेल अर्पण करा, गूळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करा आणि ही पोटली पुन्हा गणपतीच्या चरणी ठेवून द्यायची आहे. ठेवताना तीच प्रार्थना करायची आहे जी जेव्हा आपण हा उपाय सुरू केला गणपती बाप्पाच्या चरणी एक एक मूग अर्पण केला, आपण एकशे आठ मुगाचा उपाय जेव्हा केला, हीच प्रार्थना करायची आहे. माझ्या मुलांवरची इडापिडा निघून जाओ, प्रगती हो, माझ्या मुलांवर भरभरून तुमचा आशीर्वाद राहो, हीच आपल्याला प्रार्थना करायची आहे. माझ्या मुलांची प्रत्येक इच्छा पूर्ण होऊ दे, अशी प्रार्थना करून ती पोटली गणपती बाप्पाच्या चरणी अर्पण करायची आहे आणि तिथून घरी यायचं आहे. इतका साधा आणि सोपा उपाय आहे. तुमच्या मुलांची भरभरून प्रगती होणार आहे. मुलं कितीही किरकिर करू दे, कितीही अडीअडचण असू दे, मुलांच्या पाठीमागे मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये तुमच्या मुलांची भरभरून प्रगती होईल. तर हा उपाय तुम्हाला चोवीस जुलै दोन हजार चोवीस बुधवार रोजी संकष्ट चतुर्थीला सुरू करायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी गुरुवार रोजी हा उपाय तुमचा संपणार आहे. म्हणजे बुधवारी आपल्या घरात पोटली ठेवायची आहे गणपतीच्या चरणी, एकशे आठ मुगाचा हा उपाय सुरू करायचा आणि दुसऱ्या दिवशी गुरुवार रोजी हा उपाय तुमचा पूर्ण होणार आहे. यासाठी तुम्हाला मंदिरात जावंच लागणार आहे. आता तुमचं मूल जर लांब राहत असेल तर हा उपाय कसा करायचा? मूल जेव्हा झोपेल उशीखालीच आपण ही पोटली ठेवायची आहे. तर एखादी मुलाची वस्तू असेल जी मुलाची खूप आवडती आहे, त्या मुलाचा स्पर्श कायम झालेला आहे आणि ते मूल तुमचं बाहेरगावी शिकायला किंवा परदेशात गेलं असेल तर त्या वस्तूजवळ जरी तुम्ही ती पोटली ठेवून दिली तरीही तो उपाय प्रभावीच ठरणार आहे. अशा पद्धतीने मूल लांब राहू दे किंवा जवळ राहू दे, प्रत्येक आईने हा उपाय करायचाच आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सर्वांना शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.